नमस्कार. भारतशक्ती मराठीच्या रणनीती या साप्ताहिक कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. हा संपूर्ण आठवडा अर्थातच एअर शोने गाजवलेला आहे. काय आहे याचं महत्त्व किंवा भारताच्या दृष्टीने या शोचा नेमका काय फायदा आपल्याला झालेला आहे आणि या सगळ्या संदर्भामध्ये भारताची आत्मनिर्भरता आणि मेक इन इंडियाच्या दृष्टीने सुरू असणारी वाटचाल यानंतरच्या काळामध्ये कशा पद्धतीने आपल्याला बघायला मिळू शकते, या सगळ्या संदर्भात आजच्या भागामध्ये आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. नितीन सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
अ, सर, तुम्ही तीन दिवस तिथे होतात एअर शोच्या निमित्ताने, तर काय वैशिष्ट्य तुम्हाला तिथे बघायला मिळाली आणि भारतीय कंपन्या आणि अ, परदेशी कंपन्या अ, कोणकोणत्या तिथे हजर होत्या, अ, याबद्दल आधी आम्हाला मार्गदर्शन करा.
अ, हो, मी तीन दिवस होतो आणि अ, खूपच अ, थोडंसं गोंधळच होता तिथे. इतकं डिमांड होती त्या एअर शोमध्ये अ, शिरण्यासाठी किंवा एअर शो बघण्यासाठी अ, लोकांची आणि कंपनी प्लस जे काही अ, संरक्षण क्षेत्रात काम करणारे लोकं, सगळ्यांनाच अ, खूप त्याच्यात अ, उत्साह होता. अ, कधी-कधी उत्साह अतिउत्साह झाल्यामुळे तिथे अ, खूप अ, व्यवस्थेमध्ये थोडीशी अ, थोडंसं थोडासा गोंधळ होता. पण पहिल्या दिवसाच्या त्या अ, गोंधळानंतर सगळं ठीकठाक झालं आणि आज आणि उद्या अ, म्हणजे गुरुवारी आणि अ, शुक्रवारी अ, बेसिकली लोकांना अ, म्हणजे नागरिकांना एअर शो बघण्यासाठी मुभा दिली गेलेली आहे. पण पहिले तीन दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार अ, हे अ, बिझनेस एंड ज्याला म्हणतात तसं अ, प्रकार होता. त्यावेळेस अ, हे लक्षात आलं की अ, भारताचं संरक्षण क्षेत्र हे सगळ्यात अट्रॅक्टिव्ह अ, बाजारपेठ अ, बा-, म्हणजे सगळ्या कंपनीसाठी आहे. ती भारतीय कंपनी असू दे नाहीतर विदेशी कंपनी असू दे. कारण अ, जवळजवळ सातशे अ, कंपन्यांनी आपले अ, स्टॉल तिथे लावले होते अ, त्या मोठ्या एरो शो मध्ये. एशियाचा सगळ्यात मोठा एरो शो असतो हा आणि दर दोन वर्षांनी होतो. तर त्याच्यामध्ये बावन्न ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरर्स विदेशी होते, चोपन्न ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरर्स भारतीय होते आणि मग बाकीचे सगळे अँसिलरी इंडस्ट्री जे असतात छोट्या एम एस एम ई क्षेत्रातल्या अ, आणि काही इनोव्हेटर्स, काही डी आर डी ओचे स्टॉल, काही अ, बाकीचे अ, स्टॉल म्हणजे छोट्या छोट्या कंपनीचे, त्या सगळ्यांनी लावलेले होते. त्यामुळे भरपूर उत्साह, भरपूर अ, अ, अपेक्षा अ, भारतीय संरक्षण क्षेत्राच्या अ, बजेटमुळे आणि अ, आपल्या गेल्या दहा वर्षात जी काही पॉलिसीचा बदल आलेला आहे भारतीय संरक्षण क्षेत्रात, त्याच्यामुळे हा उत्साह यावेळेस जास्ती दिसून आला.
अ, कोणकोणत्या कंपन्या भारताकडनं याच्यामध्ये सहभागी झाल्या होत्या?
हो, खूपच म्हणजे पब्लिक सेक्टरमधल्या कंपनी जसं एच ए एल सगळ्यात मोठी आहे, हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, जे आपल्या सगळ्या विमान विमानं बनवण्याचं एक एकमात्र कंपनी भारतामध्ये जर असं आहे प्रायव्हेट किंवा पब्लिकमध्ये, पब्लिक सेक्टरमध्ये, तर ती एच ए एल आहे. त्यामुळे एच ए एलचा स्टॉल आपसुकच मोठा होता. एच ए एल वरती डोळे पण लोकांचे खूप जास्ती स्क्रुटिनी त्यांच्यावरती होती. आणि आत्तापर्यंत त्यांचा जो रेकॉर्ड आहे डिलिव्हरीचा, किंवा विमानं वेळेवर दिलीत की नाही, हेलिकॉप्टर वेळेवर दिलीत की नाही, क्वालिटी चांगली दिली आहे की नाही, याच्यावरती बरंचसं निरीक्षण आणि लोकांचं त्याच्यावरती टीका टिप्पणी खूप होत आलेली आहे. आणि त्याच्यातच भर घातली गेली आपले भारतीय वायुसेनेचे जे प्रमुख आहेत air chief marshal A P Singh, त्यांचं एक संभाषण एच ए एलच्या अधिकाऱ्यांबरोबर, जे खरं तर प्रायव्हेट संभाषण होतं, डायलॉग होता त्याच्यामध्ये, त्या दोघांचं बोलणं चाललं होतं, ते कोणतरी रेकॉर्ड केलं आणि त्याच्यावरनं बरंचसं वादविवाद झाल्यासारखं झालेलं आहे. पण त्यांनी जे म्हटलं तेही काही खोटं नव्हतं आणि एच ए एलकडनं पण मग त्याचा एक खुलासा केला गेला की त्यांनी काय म्हटलं आणि त्याच्यावरती आम्ही काय कारवाई करतोय, असं सगळ्या दोन गोष्टी तिथे जरा त्याच्यावरती फोकस जरा जास्ती झाला होता दुसऱ्या दिवशी. पण ते कॉन्टेक्स्ट म्हणजे ज्यांच्या लक्षात आहे, ज्यांना माहिती आहे त्यांना हे माहिती आहे की आज पहिल्यांदाच असं ते म्हणत नाही आहेत कुठल्याही वायुसेनेचे प्रमुख जे आहेत ते ते गेले दहा वर्ष हेच सांगत आलेले आहेत एच ए एल. हा,
अ, सर, याच्याच बरोबरीने परदेशी कंपन्या सुद्धा अ, खूप महत्त्वाचा सहभाग त्यांचा आपल्याला बघायला मिळालेला आहे. मग अगदी अ, अमेरिका असो, रशिया असो किंवा अगदी जर्मनी असो किंवा फ्रान्स असो, अ, याच्या बरोबरीने एक महत्त्वाचा मुद्दा अजून एक विचारावासा वाटतो की या सगळ्या अ, देशांमध्ये असणाऱ्या कंपन्यांना भारतामध्ये इन्व्हेस्ट करावं असं का वाटलं असावं असं तुम्हाला वाटतं?
मी तेच म्हटलं की जसं कालच एक रिपोर्ट आलेला आहे, double I double S, International Institute of Strategic Studies, लंडनची एक थिंक टँक आहे त्याचा, की दोन हजार चोवीस मध्ये संरक्षण क्षेत्राचा खर्च किंवा बजेट जवळजवळ साडेसात टक्क्यांनी जगभर वाढलं. त्यामुळे सगळेच देश आपल्या संरक्षण मजबूत करण्यासाठी, आपल्या संरक्षण क्षेत्राला मजबूत करण्यासाठी प्रयत्न करतायत. आणि भारत अशा जागी आहे, भारताचं भौगोलिक परिस्थिती आणि भारताच्या विरुद्ध असणारे दोन मोठे शत्रू चायना आणि पाकिस्तान, चीन आणि पाकिस्तान आपल्या विरुद्ध असल्यामुळे आणि सतत सीमेवरती टेन्शन नसल्यामुळे सगळ्यांचंच हे लक्षात आलेलं आहे की भारतीय संरक्षण क्षेत्रामध्ये बरेचसे बदल येत आहेत, त्यांना मजबूत करण्यासाठी बरेचसे अस्त्रशस्त्र विकत घेतले जात आहेत, त्याचं नवीन पॉलिसीज काही काही येत आहेत डिफेन्सच्या. त्याच्यामुळे आज जर असं इंग्रजीमध्ये एक म्हण आहे की India is a buyer's market, म्हणजे आपण जो जो खरीददार आहे तो जसं म्हणेल त्याप्रमाणे या कंपनींना त्यांच्या प्रॉडक्ट्स किंवा त्यांचे पॉलिसीज बदलायला लागतील. तर आता भारत असं म्हणतंय की तुम्ही जरूर आम्हाला हे विका, तुमचे प्रॉडक्ट्स जे आहेत ते, पण ते भारतात बनवा, जॉईंट व्हेंचर करा, भारतीय कंपन्यांना तुमच्याबरोबर घ्या आणि टेक्नॉलॉजी ट्रान्सफर करा. इतके वर्ष काय होत आलेलं, आपण फक्त फक्त आयात करत आलेलो आहोत अस्त्रशस्त्र मोठ्या मोठ्या कंपनीजकडनं ज्या युरोप आणि अमेरिकेमध्ये आहेत त्या, आणि त्यांनी कधीच टेक्नॉलॉजी कधीच दिली नाही. त्यामुळे टेक्नॉलॉजी बदलली की परत त्यांना तेवढेच पैसे किंवा दुप्पट पैसे द्यायला लागायचे, असं होत होतं. पण दोन हजार पंधरामध्ये जेव्हा आपले मेक इन इंडिया आणि मग दोन हजार एकोणीस मध्ये आत्मनिर्भरता संरक्षण क्षेत्रात ही पॉलिसी जेव्हा आली तेव्हा याच्यात बऱ्याचशा गोष्टी जवळजवळ आठशे नऊशे प्लॅटफॉर्म्स आणि प्रॉडक्ट्स वरती बंदी घातली गेली की जे इम्पोर्ट करायचे नाही, त्यांची आयात करायची नाही. जरी ते आपल्याला थोडासा गॅप राहिला तरी सुद्धा ते भारतातच बनले पाहिजेत आणि भारतातच त्यांचं त्यांची निर्मिती झाली पाहिजे. आणि त्या वाटलं तर बाहेरच्या कंपनीज बरोबर तुम्ही जॉईंट व्हेंचर करा, त्यांच्याबरोबर कोलॅबोरेशन करा, पण ते भारतात झालं पाहिजे. या ह्याच्यामुळे इतकी गर्दी आज भारतामध्ये बाहेरच्या कंपनीजची होते.
एच एल आणि जी बरोबरचा करार तो सुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातोय, कारण जी याच्यानंतरच्या काळामध्ये आपल्या तेजससाठी आवश्यक असणारी जी काही सामुग्री आहे किंवा महत्त्वाचं म्हणजे इंजिन आहे, हे इंजिन आता कुठल्याही व्यत्ययाविना पुरवण्यासाठी तयार झालेली आहे. याचं काय महत्त्व आहे असं तुम्हाला वाटतं?
मी जे वायुसेनेच्या प्रमुखांचं वक्तव्यावरती जे मी एक संभाषण एक टिप्पणी केली त्याच्यामध्ये हाच मुद्दा होता की मार्च दोन हजार पंचवीस चोवीस मध्ये आणि आता फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत एच ए एलनी तेजस मार्क वन ए म्हणजे पहिलं जे एक त्याचं जे प्रॉडक्ट आहे ते वायुसेनेला देण्याची एक त्यांनी एक म्हणजे वायुसेनेची अट होती की तुम्ही दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारीपर्यंत आम्हाला अकरा विमानं ती द्या. एच ए एलचं म्हणणं आहे की विमानांचं इंजिन आमचं सगळं बाकी तयार आहे, पण इंजिन जे आहे ते जीई कडनं येण्याचं आहे आणि जीईनी त्याच्यामध्ये विलंब केलेला आहे. त्या विलंबामुळे आम्हाला हे सगळं करायला लागतंय आणि त्याच्यामुळे म्हणजे सगळ्याला उशीर होत गेलेला आहे. आणि वायुप्रमुखांनी तेच म्हटलं की मी आता अजिबात तुमच्यावरती भरोसा करू शकत नाहीये एच ए एल वरती, कारण तुम्ही दिलेल्या कुठल्याच जे काय प्रॉमिस तुमचे होते ते तुम्ही पाळलेले नाही किंवा तुम्ही ते पूर्ण केलेलं नाहीये. तर ते संभाषण जे मी म्हटलं कोणीतरी ते रेकॉर्ड केलं आणि मग ते पब्लिक झालं, तर त्यांनी खरं तर दोघांनी एकमेकांना म्हणजे नीटपणेच ते सांगत होते की मी नाराज आहे, पण आपण दोघं मिळूनच याच्यावर सोल्युशन काढायला लागणार आहे.
असं ते म्हटलं. तर जीईनी उशीर केल्यामुळे हा प्रकार होतो असं एच ए एलचं म्हणणं आहे. वायुसेना प्रमुखांचं म्हणणं आहे की जीईनी इंजिन जरी उशीर केला असेल तरी तुमचं बाकीचं अजून तयार नाहीये आणि हे जर असं राहिलं तर आपण आपली क्षमता जी आहे वायुसेनेची ती कमी होत राहील. आणि पुढे जाऊन फिफ्थ जनरेशन एक एअर जे येत आहे आमका म्हणजे ॲडव्हान्स मीडियम कॉम्बॅट एअरक्राफ्ट, त्याच्यासाठी कुठलं इंजिन यायचं त्याच्यावरती सध्या स्पर्धा सुरू आहे अमेरिका आणि फ्रान्समध्ये. फ्रान्स म्हणते आम्ही तुम्हाला साफरान इंजिन देऊ तर तुम्ही भारतात डीआरडीओ बरोबर आम्ही त्याचं डेव्हलपमेंट करू आणि त्याचं I P intellectual property right जे असते ते जॉईंटली ठेवू फ्रान्स आणि भारताचं. जीई म्हणतंय की आम्ही तुम्हाला एफ फोर वन फोर नावाचं जे इंजिन आहे ते आम्ही देऊ अमकासाठी किंवा ते मार्क टू साठी देणार आहे आणि त्याचं अजून सुधारित आवृत्ती जी आहे ती आम्ही अमकासाठी देऊ. तर याच्यावर आता स्पर्धा सुरू आहे. आता भारत पंतप्रधान फ्रान्सला गेले होते, आज आपण बोलतोय तेव्हा ते अमेरिकेत आहेत, त्यामुळे दोन्हीकडे त्यांच्यावरती प्रेशर आला असणार की तुम्ही आमचं इंजिन घ्या किंवा आमच्याबरोबर कोलॅबोरेशन करा. तर आता बघूया पुढे काय होतंय त्याचं. पण एक म्हणजे एक फिगर देण्याची जरूर आहे इथे की येत्या सहा वर्षात किंवा पाच वर्षात दोन हजार पंचवीस पासून दोन हजार तीस पर्यंत भारत संरक्षण क्षेत्रावरती चारशे पं चारशे ते चारशे पंधरा बिलियन डॉलर्स खर्च करणार आहे असा एक अंदाज आहे. आपलं बजेट सध्या साधारण पंच्याहत्तर बिलियन डॉलर्स आहे भारतीय म्हणजे एमओडीचं, मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सचं. तर अशा याच्या अनुषंगाने त्यांनी असं म्हटलंय की जवळजवळ चारशे ते चारशे पंधरा बिलियन डॉलरचा खर्च होणार आहे येत्या पाच वर्षात भारतीय संरक्षण क्षेत्रावरती. तर ही मोठी बाजारपेठ आहे, त्यामुळे सगळेच इथे येत आहेत आणि त्याच्यात पार्टिसिपेट करून स्वतःचा फायदा काढण्याचा प्रयत्न करतात.
सर, बाजारपेठ मोठी आहे, या निमित्ताने सगळ्या म्हणजे परदेशी कंपन्या सुद्धा भारतात आलेल्या आहेत, पण तरी सुद्धा एक वक्तव्य असंही कानावरती आलेलं आहे की हे सगळं एका बाजूला, पण पंतप्रधानांचा असणारा दौरा हाही तितकाच महत्वाचा आहे संरक्षण क्षेत्राच्या दृष्टीने किंवा विमान खरेदीच्या दृष्टीने, तो कशा पद्धतीने हे आम्हाला समजावून सांगा.
तर आता भारतीय वायुसेनेला जी फायटर जेट्स आहेत त्याच्यामध्ये अगदी म्हणजे दोन वर्षापूर्वी ॲक्च्युली अजून एकशे चौदा विमानांची खरेदीची खरेदी फायनल करायला पाहिजे होती, जी पाहिजे आहेत विमानं, कारण आता तीस स्क्वॉड्रन म्हणजे एका स्क्वॉड्रनमध्ये अठरा विमानं असतात, आता त्याची संख्या तीस झालेली आहे. जेव्हा चाळीस पस्तीस ते चाळीस स्क्वॉड्रनची जरूर भासते भारताला, चीन आणि पाकिस्तान आपल्या विरुद्ध असल्यामुळे भारतीय वायुसेनेला, तर ते नसल्यामुळे ते ते मोठं कॉन्ट्रॅक्ट आहे जवळजवळ एक लाख करोड एक लाख कोटी रुपयांचं. तर ते कोणाला मिळणार? अमेरिका म्हणते तुम्ही आमच्याकडनं घ्या, एफ ट्वेंटी वन नावाचं आमचं जहाज आहे ते घ्या, नाही तर एफ थर्टी फाईव्ह घ्या.
अ, भारतीय वायुसेना आणि भारताचे जे काही अ, निर्णय घेणारे लोकं आहेत, लीडरशिप आहे, ते म्हणते की अजून एक नवीन लाईन करणं, कारण वेगवेगळ्या प्रकारची विमानं भारताकडे आहेत. तर ते करणं कठीण जाईल आणि परत सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे अमेरिकेवरती भरोसा करता येत नाही. आज ते आपले मित्र आहेत, उद्या ते आपले शत्रू होऊ शकतात. तर अ, म्हणून तिकडून घेण्याची शक्यता नको किंवा आपण करायला नको. अ, अ, म्हणजे फायटर जेट त्यांच्याकडनं. तो कोणाकडनं घ्यायची? मग रफाल आता छत्तीस घेतले होते फ्रान्सकडनं दोन हजार सोळा मध्ये. दहा वर्षांनी अजून त्यांच्याकडनं साठ घेऊन आणि त्याची निर्मिती भारतात करून करता आलं तर एक सिनर्जी होते आणि जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे अ, त्याचा उपयोग अ, पूर्णपणे करता येईल. अ, असा एक अ, अंदाज लोकांचा म्हणजे भारतीय वायुसेनेचा आहे. त्याच्यावरती निर्णय व्हायचे आहेत आणि म्हणून हा दौरा अ, खूप महत्त्वाचा मानला जातो की दोन्हीकडे त्याच्यावरती चर्चा झाली असणार. अ, फ्रेंच अ, नेते आहेत अ, मॅक्रॉन, अ, प्रेसिडेंट मॅक्रॉन बरोबर आणि आता अ, ट्रम्प पण त्या भारतीय अ, म्हणजे अ, डेलिगेशनवरती दबाव टाकतील असा एक अंदाज आहे. बघूया आता पुढे काय होतं आणि कसा निर्णय घेतला जातो. तर अमेरिकेला दुसरं काहीतरी देऊन, एखादा मोठा कॉन्ट्रॅक्ट दुसरा देऊन अ, फ्रान्सकडनं हे विमान घ्यायचं का? किंवा मग त्याच्यामधनं काय कुठलीही वाट काढता येईल, हे आता बघायला लागेल. पुढच्या आठवड्यात अ, बहुतेक आपण त्याच्यावरती चर्चा करूया.
सर, या सगळ्या निमित्ताने मागच्या आठवड्यामध्ये आपण एक कार्यक्रम केला होता की हवाई दलाकडे असणारी कमतरता किंवा विमानं कुठली कमी आहेत आणि त्याच्यावरती कशा पद्धतीने मात करता येईल, तर हा एअर शो हवाई दलासाठी किती महत्त्वपूर्ण ठरण्याची शक्यता आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, एअर शो नेहमीच महत्त्वाचा असतो, पण त्याच्यामध्ये नवीन-नवीन टेक्नॉलॉजीचं अ, एक अ, नॉलेज मिळतं. एक नवीन अ, वेगवेगळ्या प्रकारचे इनोव्हेटर्स तेव्हा त्यांचं ते डिस्प्ले करतात, एक्झिबिशन असतं त्यांचं. त्यांच्या त्या प्रदर्शनामध्ये अ, वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या मिळतात किंवा माहिती मिळते आणि त्याच्या अनुषंगाने मग बऱ्याचशा गोष्टी अ, प्लॅन करता येतात भारतीय वायुसेनेला. त्या दृष्टीने हा चार दिवसाचा अ, जो शो असतो किंवा सहा दिवसाचा शो असतो तो खूप महत्त्वाचा असतो. त्याच्यामध्ये एअरफोर्सचे सगळे महत्त्वाचे अधिकारी आणि त्यांचे अ, त्यांच्या टीम्स पूर्ण फिरतात, लोकांबरोबर बोलतात, त्यांच्याबरोबर चर्चा करतात, त्यांच्याकडनं माहिती घेतात आणि सगळं नोट डाऊन करतात आणि पुढे जाऊन अ, कसं अ, त्याच्यातलं कोणाला अप्रोच करायचं आणि कोणाबरोबर कोलॅबोरेशन करायचं हे सगळं ठरवलं जातं.
सर, खरं तर माध्यमांमधनं आमच्यापर्यंत पोहोचणाऱ्या बातम्या आणि तुम्ही प्रत्यक्ष तिथे हजर राहून तिकडनं हे सगळं बघून त्याचं रिपोर्टिंग करून ते आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं याच्यामध्ये असणारा जमीन अस्मानाचा फरक आजच्या या कार्यक्रमातनं परत एकदा अधोरेखित झालेला आहे.
त्याचबरोबरीने एक महत्त्वाची गोष्ट लक्षात आली की वेगवेगळ्या कारणांनी हा शो गाजलेला आहे. मग ती चांगली कारणं असतील, वाईट कारणं असतील, पण तरी सुद्धा या सगळ्या मागची नेमकी कारणं काय होती हे सगळं उलगडून आज तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे त्यामुळे हा एअर शो भारताच्या दृष्टीने आणि त्याच्या आत्मनिर्भरतेच्या दृष्टीने, स्वावलंबनाच्या दृष्टीने प्रवास सुरू करण्यासाठी कसा महत्त्वपूर्ण ठरणार आहे ही उपयुक्त माहिती आपल्या प्रेक्षकांपर्यंत आजच्या कार्यक्रमातून पोहोचली आहे. या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, भारतशक्ती मराठी या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.